नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मागच्या काही दहा दिवसापासून आपला गणेश उत्सवामध्ये खूप आनंदाचे दिवस गेले आणि आता गणेश उत्सव झाल्यानंतर म्हणजे अनंत चतुर्दशी झाल्यानंतर सुरू होतो आपला पितृपक्षातील पंधरवाडा. भाद्रपद पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत आपण हा पितृपक्ष पंधरवाडा म्हणून आपले जे श्राद्धकर्म आहेत ते करत असतो. तर आदरणीय गुरुमाऊलींनी या जे पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे याबद्दल खूप छान माहिती दिली होती आणि तीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. की माऊली म्हणतात की आता पितृप्र पितृपक्ष चालू आहे. पूर्व परंपरा आणि प्रथेपासून आपल्या देशामध्ये पितृतर्पण तथा पितृश्राद्ध केले जाते आणि याला खूप महत्त्व आहे. हीच आपली संस्कृती आणि हीच आपली परंपरा आहे. जे आपले पूर्वज आहेत म्हणजे होते, ते पूर्वज ज्या तिथीला गेले त्याच तिथीला आपण श्राद्ध करायचं असतं. मग जर आपल्याला आपला एखादा पूर्वज गेलेली तिथी माहीत नाही तर आपण काय करायचं, जी सर्व पितृ अमावस्या असते त्या अमावस्येला त्या व्यक्तीचं, त्या मृत व्यक्तीचं श्राद्ध आपण करायचं असतं. आता हे जे कार्य आहे हे अनेक शतकापासून चालू आहे. आपल्या घरातही बघा तुम्ही, पूर्वीपासून आजी आजोबा यांच्यापासून आपण बघत आलो की हे जे कार्य चालू आहे आणि हे कार्य जो कोणी करेल त्याला पितरांचे अनेक आशीर्वाद लागतील, यात काही शंका नाही असं माऊली सांगतात. तर माऊली सांगतात की जर आपल्याकडून काही कारणास्तव या सेवा झाल्या नाहीत तर आपण काय करायचं आहे, ज्यांना ज्यांना प्रखर पितृदोष आहेत त्यांनी रोज पंचमहायज्ञ करायचा. पंचमहायज्ञाला आपल्या सेवेमध्ये खूप महत्त्व आहे आणि त्यातून आपण पितरांच्या ऋणातून मुक्त होतो. आणि माऊली सांगतात की माऊली सांगतात आणि ग्रंथातूनही असं आहे की आपल्या पूर्वजांचे पित जे पितृ ऋण आहे ते फेडण्यासाठीच आपण या मानव योनीला प्राप्त झालेलो असतो. कारण देवाच्या अगोदरचा मोठा अधिकार असतो तो पितरांचा, म्हणजे देवाच्या अगोदर जर कोणी मोठा अधिकार असेल तर तो पितरांचा आहे. म्हणून आपण रोज देवपूजा करण्या अगोदर या पितृपक्षात तरी किमान दररोज ज्यांना शक्य आहे त्यांना ठीक आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी द या पंधरा दिवसामध्ये किमान दररोज दक्षिण दिशेला तोंड करून पितृ आपली जी नित्यसेवा आहे त्या नित्यसेवेतील पितृस्तुती जी आहे ती वाचायची आहे. एक ते दीड मिनटं, जास्तीत जास्त दोन मिनटं ही सेवा आपल्याला करायला लागेल. याने काय होईल तर आपले बरेचसे जे दोष आहेत ते नाहीसे होतील.
आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या कुटुंबात जर कोणी व्यक्ती मृत झालेली आहे, म्हणजे आत्ताच्या काळामध्ये त्यांचं जर वर्ष श्राद्ध झालेलं नसेल तर आपल्याला हे पितृपक्षामध्ये श्राद्ध घालायला चालत नाही, हे श्राद्ध कर्म आपण करू शकत नाही असं माऊलींनी आपल्याला सांगितलं आहे. बरेच जणांना प्रश्न पडतो, मग हा प्रश्न दूर करण्यासाठी माऊलींनी हे हितगुज ठेवलेलं आहे, परंतु ही माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचत नाही. ज्यांना ही माहिती नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. ज्यांना व्हिडिओ बघायला मिळाला नसेल त्यांनी आपल्या गुरुजींकडे, आपले ब्राह्मण देवता जे आहेत त्यांच्याकडे विचारपूस केली तरीही आपल्याला ती माहिती मिळून जाते. तर ज्या कुटुंबामध्ये श्राद्धकर्म केलं जात नाही, म्हणजे ज्या कुटुंबामध्ये अलीकडच्या काळात जर कोणी व्यक्ती मृत पावलेली असेल, तिचं वर्ष श्राद्ध झालं नसेल, तर त्या कुटुंबात हे या पंधरवाड्यामध्ये श्राद्धकर्म काय आहे तर केलं जात नाही. आणि हे श्राद्ध म्हणजे हा महालय किती पड्या पिढ्यांपर्यंत करायचा, तर माऊलींनी खूप सुंदर माहिती दिली आहे. तर आपण हे जे श्राद्ध आहे, हे महालय आहे, ते आपण पाच पिढ्यांपर्यंत पाळायला पाहिजे. तर आता आपल्या घरामध्ये एखादं बाळ जन्माला आलं तर त्याचा जो विटाळ आहे तो आपण किती दिवस पाळायचा असतो, तर तो बारा दिवस किंवा दहा दिवस. आणि जर आपल्या घरामध्ये कोणी व्यक्ती मृत पावलेली असेल तर त्याचा जो आहे ते सुतक जे म्हणतो आपण त्याला, ते आपल्याला तेरा दिवस पाळायचं आहे. तर हे पाळताना आपले पाच पिढ्यांपर्यंत पाळायचे आहे आपल्याला. मग त्या पाच पिढ्या कोणत्या, तर आपले मृत आजोबा, मृत वडील आणि मृत पंजोबा, म्हणजे पंजोबा, आजोबा आणि मृत वडील ह्या झाल्या तीन पिढ्या. चौथी जी पिढी आहे ती आपण स्वतः, म्हणजे आपण स्वतः, आणि पाचवी जी पिढी आहे ती आपल्या पुढची पिढी. या पाच पिढ्यांचा आपल्याला श्राद्ध कर्म करण्याचा अधिकार आहे. तर तुम्ही म्हणाल की आपण तर आहोत, मग श्राद्धकर्म आपण जर काशीला गेलो तर आपलं स्वतःचंही आपण श्राद्धकर्म करू शकतो. म्हणून गुरुमाऊलींनी आपल्याला ही महत्त्वाची माहिती दिली आहे. कुठलंही पिंडदान करताना या तिघांचं पिंडदान करायचं. आपले पंजोबा, आजोबा आणि वडील या तिघांचं पिंडदान आपण करू शकतो. तर आता सर्वात महत्त्वाचं या ज्या विधी आहेत, आता कोणी नारायण नागबळी करतं, कोणी त्रिपिंडीची पूजा करतं, खूप साऱ्या ज्या विधी आहेत त्या आपण पितृ शांत करण्यासाठी किंवा पितृदोष नाहीसा करण्यासाठी करत असतो. जर या सर्व सेवा करणं जर प्रत्येकाला शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, रोज पंचमहायज्ञ करायचा आहे. तर आपल्या या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये पं पंचमहायज्ञाला खूप महत्त्व आहे. त्यामध्ये इतका प्रभाव आहे की आपला पितृदोष जो काय आहे तो नाहीसा करू होऊ शकतो. तर न पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर रोज गाईला घासभर अन्न खाऊ घालणे, तो झाला ऋषीयज्ञ.
त्याचप्रमाणे आपल्याकडे रद्दी पेपर असतो, एक कागद घेऊन त्या कागदाला एक बोटभर तूप लावायचं आणि तो का कागद जो आहे तो जाळून टाकायचा, तो झाला देवयज्ञ. त्याचप्रमाणे स्वयंपाक झाल्याबरोबर कावळ्याला थोडीशी पोळी किंवा थोडंसं अन्न खाऊ घालणं, तो झाला पितृयज्ञ. त्यानंतर दिवसभरात एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीला, दारावर आलेल्या भुकेल्या व्यक्तीला थोडंसं अन्न खाऊ घालणं, तो झाला मनुष्ययज्ञ. त्याचप्रमाणे दोन बोटात म्हणजे या चुकटीत मावेल इतकी साखर मुंग्यांना खाऊ घालणं, तो म्हणजे भूतयज्ञ. जो कोणी हा पंचमहायज्ञ करेल, पितरांसाठी जो कोणी हा पंचमहायज्ञ करेल त्याला दुसरी कोणतीही म्हणजे नारायण नागबळी, त्रिपिंडी पूजा किंवा अजून कालसर्प काय जे असेल ते पितरांसाठी ज्या सेवा आपण करतो त्या सेवा आपल्याला करायची गरज नाही. तुम्ही दररोज पंचमहायज्ञ करा, या ऋणातून मुक्त व्हाल. तर माऊलींनी ही सुंदर माहिती आपल्या हितगुजमध्ये पितृपक्ष पंधरवाडा महालय आपण ज्याला म्हणतो त्याची सुंदर माहिती माऊलींनी दिली होती आणि त्यांचं हितगुज मी ऐकल्यानंतर ही माहिती तुमच्या सोबत मला शेअर करावीशी वाटली म्हणून तुमच्यासाठी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. पुढील व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.